उपस्थित या ठिकाणी गगन मलिक फाउंडेशनचे अध्यक्ष गगन मलिक साहेब आलेले आहेत. त्यांचा आम्ही भिक्खू संघाद्वारे पुष्पगुच्छ देऊन त्यांना आम्ही आशीर्वाद देऊ इच्छितो. साहेबांनी स्टेज समोर यायचं आहे. भिक्खू संघ त्यांना आशीर्वाद देतील. या ठिकाणी आय एस अधिकारी श्रद्धावान उपासक प्रवीण दराडे साहेब आलेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. त्यांनी स्टेजकडे यावं. त्यांच्या पत्नी IRS श्रद्धावान उपासिका पल्लवी दराडेताई हे सुद्धा आलेले आहेत, त्यांनी सुद्धा स्टेजकडे यायचं आहे.
ओ काका,
ओ कॅमेरा.
मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावे सदा सुद्धि भवन्तु ते भवतु सब मंगलं। सब देवता सब धम्मानुभावेन भवन्तु ते भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानु सदा सुद्धि भवन्तु ते। गगन मलिक साहब का बहुत बहुत welcome, बहुत बहुत welcome. बड़े बंते के हाथ से और स्वागत। आपने जो कुछ महाराष्ट्र में बुद्ध की मूर्ति लाकर बहुत इतिहास बनाया है, उस इतिहास के लिए आपका बहुत स्वागत है।
आय एस दराडे परिवार यांनी समोर यायचं आहे, आपल्यासाठी बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. साहेबांना सुद्धा भिक्खू संघातर्फे भिक्खू संघ आशीर्वाद देत आहेत, परिवारांनी स्वीकार करायचा.
भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सब धम्मानुभावेन सब संघानुभावेन सोती भवन्तु ते। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मुख्य सचिव आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्यांचं दोघंही पती पत्नींचं स्वागत करण्यात येत आहे. साधू साधू साधू. घ्या मॅडम, थोड़ा ऐसा इस साइड में फोटो लेना, देखो समोर घ्या फोटो. ठीक.
बाबासाहेबांनी आपल्या भाषणामधून सांगितलं होतं की तुमच्या जर समाजामधला एक व्यक्ती कलेक्टर झाला तर त्याने त्याच्या समाजामध्ये जावं, त्या गाडीमध्ये जावं, त्या लहेजामध्ये जावं, जेणेकरून तुमचा इतर समाज जो अजूनही गरीब अवस्थेमध्ये आहे, दोन्ही भांडी करून जर आपलं गुजारणा करत असेल तर ती तिच्या लेकराला शिकवेल की बाळा बघ, आपल्या समाजातले आपलेच साहेब व्यक्ती कसे साहेब बनलेत आणि कशा छानपैकी गाडीमध्ये जातात. तो आदर्श आज दराडे परिवाराने या ठिकाणी येऊन आम्हाला दिलेला आहे, म्हणून भिक्खू संघातर्फे त्यांचं मनापासून स्वागत करतो. इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, तरुण आणि तरुणी.